हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europe मध्ये. आणि आज आलेली आहे मैत्रिणीकडे. तर 3 वर्षानंतर भेटली आहे आणि मी पुण्याला आली आहे हे पण तिला माहित नाहीये. तर ती आणि डायरेक्ट मी बिल्डिंगमध्ये आलेली आहे. तर तिची रिॲक्शन कशी असती आपण पाहूयात. आणि मी आता तिला दरवाजा लॉक करते. माऊची आठवण येते की नाही? इरूला तर मी पहिल्यांदा पाहिली, म्हणजे किती 6 महिन्याची होती तेव्हा पाहिली होती ना? हो ना पिल्लू? ही आहे आमची इरा. इराला पहिल्यांदाच पाहतीये मी. आणि आता आम्ही थोड्याशा गप्पा मारतो, नंतर तुम्हाला भेटतो. मस्त. किती दिवसांनी भेटतोय बाबा.
नील आला का?
नील नाही, त्याचे पप्पा नाही. करू देतो का नाही? मला माझी ऐश करायची होती.
झाला फ्री तुम्ही आता.
मग काय, 3 महिने, 3 वर्ष आलं नाही तर 3 वर्ष तर एन्जॉय केलं, 3 महिने तर एन्जॉय केला पाहिजे ना. त्यांच्या बरोबर आलं का एका महिन्यात लगेच निघा.
3 महिने भरपूर टाइम भेटलाय.
संपला एक महिना, 1.5 महिना संपत आलाय आता. आता 1.5च महिना राहिलाय. गार्डन किती छान बनवलंय, एकदम मस्त गार्डन आहे आणि किती सुंदर, एकदम कूल कूल वाटतंय ना इथे.
तू नॉर्थ.
त्यामध्ये बिझी.
अच्छा, मी नॉर्वे मध्ये बघितलेला. येस, नॉर्थ मध्ये पाहिलेला आहे क्रिसमस ट्री. अजून तिकडे?
आणि हे हाय रोज.
रोज.
व्हाईट रोज. रोजचे खूप प्रकार असतात ना?
येस.
तसं पण हे रोज आहे. आणि हे मनी प्लांट.
वाव, मनी प्लांट तर छान झालाय.
आणि हे पण मनी प्लांट.
सगळीकडे एक एक मनी प्लांट लावलाय मम्माने.
अजून हे कोणते?
Palm tree.
याचं नाव आहे
पाम ट्री.
आणि हे कोणते? हे माहित नाही मला. आणि हे क्रिसमस ट्री. तू नॉर्थ मध्ये बघितलंच असणार.
येस.
आणि हे आहे तुळशी.
तुळशी.
हा.
हा.
हे आहे हर्ब. हर्ब म्हणजे जे आपण खातो ते ट्रीज पेक्षा खूप छोटे असतात, त्याला म्हणतात हर्ब.
ओके.
आणि हे अजून एक पाम ट्री आणि हे छोटे मनी प्लांट.
मनी प्लांट भरपूर लावलेत है ना?
हा.
Yes, money money come come है ना?
आणि हे पण रोज आहे.
पैसा पैसा ये आमच्या घरी. हा येलो रोज आहे ना?
हा.
मस्त कळी आलेली आहे. अजून?
आणि हे आहे पुदिना.
आणि इरा सांगणार आहे आता. आता हे कोणतं झाड आहे?
तुम्ही पुदिना खाल्लाच असणार.
हे कोणतं आहे? आम्ही पुदिना खाल्लेलाच आहे. आमचे हे छोटे युट्यूबर है ना पिल्लू?
आणि हे आहे
चहा, चहा.
चहा.
टी.
चहा.
गवती चहा.
गवती चहा, गवती चहा, येस.
गवती चहा.
आणि याची भजी पण तुम्ही खाल्लीच असणार.
हा.
<laughs> याची भजी सुद्धा सर्वांनी खाल्लेलीच आहेत.
हा.
असा हा आहे आमचा गार्डन एरिया है ना, बाल्कनी गार्डन.
हा.
मस्तच आहे. तिकडे आहेत हँगिंग ट्रीज, मस्त कुंड्या हँग केलेल्या आहेत, एकदम सुंदर दिसतात ते. तर कसं वाटलं आम्हाला तुम्हाला आमचा गार्डन है ना, मिनी गार्डन? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आमच्या पिल्लूला. आता आम्ही जेवण करतो, मग भेटू तुम्हाला. झाली कुकरची शिट्टी. या जेवायला. आणि सगळीकडे प्रथाच केलेली पूजाने नैवेद्य घ्यायचा. एकदम मस्त झाली कढी आणि खिचडी. यांची खानदेशी स्पेशल ना?
हो, आमची खानदेशी स्पेशल, सगळ्यांनाच आवडते रात्री खायला.
रात्री खायला खिचडीच असते. तर चला, मी मस्तपैकी सुरुवात करते. कुणाला यायचंय त्यांनी या. पूजा यायचं असेल तर ये, नाही तर मी बसली. विधू, कशी झाली? अच्छा, तू जाम खातोय ना, जाम चपाती.
जुईली.
आणि ही जुईली आहे, न्यू फ्रेंड जुईली.
मुद्दाम करते बरं का.
आई कुठे नेणार आहे माहिती का गोवा म्हणून? आळंदीत. <laughs> आईने मला यायच्या आधी सांगितलं, आपण गोव्याला जाऊ, गोव्याला जाऊ, आणि आता घेऊन जाणार आहे आळंदीत. तू
कधी वर करायचं?
हा.
अरे बापरे, तुमचं सगळं सेन्सर्स वरती, आम्हाला काही माहीतच नाही रे. आमचं साधं आहे. अरे अरे अरे.
वाढला फॅन रिमोटनी. अरे वा.
लागलं ना त्याच्यामध्ये.
मावला किशी देतो ना. बाय. कशा करते पिल्लू मेकअप? लिपस्टिक लावा, लिपस्टिक. कुठे कुठे कुठे? लाव. इकडे बघ, वरती बघ, वरती. अरे बाप.
तर ही होती आजची मैत्रिणींसोबतची हलकी फुलकी सायंकाळ. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.